हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जसं नाव आहे कोकण नगरी, कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांचं स्वागत आहे. तर दुपारचे वाजले दोन आणि पाऊस बघा, हे बघा पाऊसच पाऊस लागतोय, भयानक पाऊस आहे. आणि काल पण आणि आज पण ना खूप पाऊस आहे. म्हणजे काल जरा बरा तरी होता, पण आज आहे ना भयंकर पाऊस आहे. तुम्ही बघू शकताय बघा, अंगणातून कसं पाणी जातंय बघा, आणि वारा पण सुटलाय. सो ह्या पावसातून आज आपल्या जमिनीमध्ये ना माणसं आहेत कुंपण करायला, आणि पाऊस बघा किती आहे. आणि ह्या पावसातनं काम होत नाही, म्हणजे पाऊस जास्त असला ना की काम जेवढं होत नाही, जेवढं पाऊस नसल्यावर ते काम कसं पटपट होतं तसं ना काम होत नाही. आणि बघू शकता किती पाऊस आहे बघा, खूप पाऊस आहे. आणि जी काही हळवी भातं आहेत ना त्यांचं म्हणजे ती भातं थोडी धोक्यात आहेत, कारण की आता जी काही भातं पसवतात त्यांच्यावरची जी फुलं येतात ना ते ह्या एवढा जोरात पाऊस असेल ना तर ह्या पावसाने सगळी भा जी जी फुलं असतात ना ती गळून जातात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. आणि जी काही वाढलेली भातं असतात ना ती पण हे पडतात, कारण की हाईट खूप वाढते, वारा वगैरे असल्यामुळे ना पटकन पडतात ती पण भातं. तर बघूया आपल्याला जर जाता आलं दुपारचं जाऊ आपण. पाऊस खूप आहे, भयानक पाऊस आहे बघा. सो भेटू तर घेऊया वगैरे, मग तुम्हाला भेटू डायरेक्ट.
तर मी ना आता बाहेर आली आहे, मस्तपैकी संध्याकाळ झाली आहे आणि मस्तपैकी झोपून उठली आहे. तर बाहेर बघते तर पाऊस बऱ्यापैकी कमी आहे, म्हणजे थांबला आहे थोडक्यात, पण थोडं वातावरण जे आहे ते एकदम पावसासारखंच आहे. आणि माझी नजर गेली तर तुम्ही बघू शकताय गोखरण बघा किती बहरले बघा. म्हणजे हे कढीपत्त्याचं झाड आहे आमच्या आणि त्याच्यावरती हे सगळी फुलं आलेली आहेत गोखरणची बघा. आणि आता पावसाळ्यात तर छानपैकी बहरली आहे आणि सगळीकडे फुलं आलेत बघा. आणि ही ना डबलमध्ये आहे गोखरण, काय काय सिंगलमध्ये पण असते. तर ही बघा सगळीकडे आलेत, सगळीकडे बहर आलेत. सो हे कढीपत्त्याचं झाड आहे आणि कढीपत्त्याच्या झाडावरती सगळीकडे बघा, सगळीकडे तुम्हाला ही फुलं बघायला मिळतील. ह्या बघा कळ्यासुद्धा आलेल्या आहे. आणि आता कसे घटी वगैरे बसतात तर नऊ दिवसाच्या नऊ माळी, म्हणजे नवरात्रामध्ये नऊ माळी टाकावं लागतात देवावरती. तर त्याचा पण व्हिडिओ येईल तेव्हा बघा तुम्ही. पण तेव्हा फुलं वगैरे नसतात आणि आता पावसामध्ये फुलं फार कमी येतात, त्याच्यामुळे ना आता गोखरणीची फुलं वगैरे आहेत. सो आपल्याला गोखरणीची फुलं मिळू शकतात. तर बघा किती सारा बहर आला बघा. आणि फुल मी लांबून पण तुम्हाला दाखवते. तर इथून बघू शकता तुम्ही, म्हणजे पूर्ण ना तिने त्या गोखरणीने पूर्ण कढीपत्त्याच्या झाडावरती सगळं भार टाकलेला आहे आणि त्याच्यावरती वेलीने सगळी फुलं टाकलेली आहेत. आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी फुलं आलेली आहेत. आणि आत्ता ह्या पावसामध्ये काय काय फुलांना असतो बहर, त्याच्यात गोखरणीला पण खूप सारा बहर असतो. आणि आतमध्ये बघा त्या साईडला पण आहे. तर ही सगळी आमची झाडं आहेत घराच्या इथेच. सो हे बघा सगळीकडे फुलं आलेली आहेत. ही बघा मस्तपैकी पावसातून भिजली आहेत. हे बघा मस्त फुलं आलेली आहेत. आणि हा कलर खूप छान वाटतो एकदम मस्तपैकी जांभळा, असं ब्ल्यू थोडं डार्कमध्ये आहे बघा. तर अशी सगळी ही दरवर्षी म्हणजे ना, पण ह्यावर्षी खूप बहर आहे ना, कारण की पाऊस पण आहे त्याच्यामुळे ना पाणी मिळते. सो पाण्यावरती छानपैकी बहरलेली आहे गोखरण. सो बऱ्यापैकी मस्त आहे बघा, किती सारा बहर आला बघा आतून.
सो आता कसे पाऊस जास्त असला ना की मच्छर नसतं, त्याच्यामुळे ना तुम्ही फिरू शकता. तर हे आमची छोटीशी बाग अशी तुम्ही याआधी पण बघितली असेल. गेल्या वेळेस आपल्या इथे मोगऱ्याला भयानक बहर आला होता. तर हे बघा मोगऱ्याच्या फांद्या पण आहेत. तर आता बहर ये तर येईल कधी येईल माहीत नाही, पण येईल. आता हे बघा नवीन पालवी वगैरे फुटली आहे. सो इथे सगळी आपल्या इकडे इथे गेल्या वेळेस खूप सारी असं बहर आलेला आपल्या मोगऱ्याचा. तर येईल आता पण बहर, बघूया कधी येईल तेव्हा येईल. पण आता मस्त पा पावसातून छान वेली झाल्यात बघा, मस्त झाल्यात. तरी आमची छोटीशी अशी घराजवळ बाग आहे आणि त्याच्यामध्ये हे कडीपत्ता झाड तुम्ही आधी पण बघितलेलं असाल. तर बघा किती मस्त वाटतंय ना, एकदम भरलेलं आहे, भारी मस्तपैकी. आणि तुम्हाला ना मला अजून एक एक छानपैकी अशी वस्तू दाखवायची आहे, ती पण तुम्हाला दाखवते. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आज बाहेर कुठेच जाता नाही आलं आणि बघा पावसाला सुरुवात झाली, बारीक बारीक पाऊस यायला स्टार्ट झालेला आहे. तर तुम्हाला ते पण दाखवते मी. सो बघा किती छान वाटतंय, पूर्ण बहरली आहे, म्हणजे अक्षरशः तिने त्या कढीपत्त्याला वेढूनच घेतलं ना त्या वेलींनी. आणि ना ह्यांना जेव्हा पाणी मिळत नाही ना तेव्हा पूर्ण सुकून जातात, अजिबात तुम्हाला काहीच बघायला मिळणार नाही. पण आता कसं पाऊस आहे त्याच्यामुळे छान वाढले आणि वेलीचा प्रकार आहे आणि वेलीला जरा तरी पाणी मिळालं तरी खूप वाढते. आता ही सगळी ना पूर्ण वेढून जाईल आणि छान फुलं आलेत बघा मस्तपैकी. सो बघितले असेल गोकर्णीची फुलं वगैरे. तर हे बघा हे केवढूसं आहे नारळ बघा, आम्ही नारळ सोलले होते मध्ये, तर त्याच्यामध्ये हे मला भेटलं होतं, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. तर साईज बघा केवढी आहे नारळाची, ह्याच्यापेक्षा पण छोटे छोटे नारळ असतात. आता आमची बाग आहे, सो बागेमधून नारळ आणलेले होते आणि त्याच्यातून म्हणजे दिसायला मोठा नारळ होता पण आतमध्ये फळ बघा केवढूचं आहे आणि दिसायला एकदम छान असं आहे, म्हणून मी हे ठेवलं, म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. तर बघा केवढूसं नारळ आहे बघा. काय काय जी फळं असतात ना ती म्हणजे तसं बघितलं तर नारळच बघा, वरून खूप मोठं दिसत होतं पण आतमध्ये एकदम छोटं फळ होतं. हे असं रेअर बघायला मिळतं, तसं प्रत्येक भाज्यांमध्ये वगैरे पण आहे, बटाट्यांमध्ये पण मध्ये पण आहे. तर बघू शकता किती मस्तपैकी. आता तसं बघायला गेलं तर आपला काजूचा सीझनसुद्धा येतो आहे जवळ. तुम्ही गेल्या वेळेस बघितलं असेल जुळ्या काजूसुद्धा आपण तुम्हाला मी दाखवलं होतं की कशा येतात. त्याच पद्धतीने अशी छोटी मोठी गोष्टी आपल्याकडे होत असतात. त्यातलं जे आपल्या बागेतलं छानपैकी असं आपला नारळ आहे बघा, हे बघा किती मस्त आहे. आणि हे मी असंच ठेवणार आहे. सो हे ना मी कुठे बघितलं होतं माहिती आहे का, जे आपल्याकडे रुखवात वगैरे ते जे काही लग्न वगैरे असतात ना त्या लग्नांमध्ये वगैरे रुखवात ठेवतात, त्या रुखवातीमध्ये मी हे छोटे नारळ वगैरे तेव्हा बघितले होते. तर हे आता मस्तपैकी भेटले आहेत, सो मी हे ठेवणार आहे. बघा किती मस्त आहे, एकदम जड आहे, आतमध्ये गर असणार कारण की नारळाला अजिबात कुठे काही काहीच झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये छानपैकी गर असणार आहे मस्तपैकी. हे बघा एकदम माझ्या हाता एवढा आहे बघा.
सो नक्की कमेंट करा, तुमच्याकडे पण असंच काही ना काहीतरी वस्तू असेल जी दिसायला एकदम छोटी पण म्हणजे एकदम भारी वाटते, असं क्वचित अशी गोष्टी मिळतात ह्या. तर हे मी असंच ठेवणार आहे, आमच्या बागेतले आहे. सो हे बागेतलं आमच्या नारळ ठेवणार आहे. सो झाले होते बरेच दिवस, पण म्हटलं चला आज दाखवूया, आज लक्ष गेलं त्याच्याकडे म्हणून दाखवलं. सो आज तुम्हाला मी बघे थोडक्यात गोखरण वगैरे पण दाखवले, किती बहर आला गोखरणचा. आणि आमच्या गॅलरीतून व्ह्यू बघा, मस्तपैकी वारा वगैरे सुटला आहे, बारीक बारीक पाऊस आहे. तर म्हटलं चला की तुम्हाला दाखवूया आज, तर आज दाखवलं आहे आणि गोखरण कशा पद्धतीने बहरले ते पण दाखवले तुम्हाला. सो व्हिडिओ नक्की आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.